राखी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन हा सण अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. अशातच पर्यावरणाचे संवर्धन करीत हा सण साजरा करण्यात यावा याकरिता पर्यावरण दक्षता मंच आणि संपूर्ण बांबू केंद्र यांच्या वतीने बांबूंपासून आकर्षक अशा राख्या विक्रीसाठी बाजारपेठेत आलेल्या आहेत. या राख्यांचं वैशिष्ट्य म्हणजे या राख्यांमध्ये विविध रोपांची, विविध झाडांची बियाणे देखील आहेत. वातावरणातील बदल लक्षात घेता सध्या पर्यावरणाचे संवर्धन करणे काळाची गरज आहे. याकरिता प्रत्येकाने पाऊल देखील उचलणे आता गरजेचे आहे. याच पार्श्वभूमीवर पर्यावरण दक्षता मंच विविध प्रकारचे उपक्रम राबवत असतात. त्याचबरोबर विविध प्रकारच्या कार्यक्रमात पर्यावरण विषयक जनजागृती देखील करत असतात. रक्षाबंधन या सणाच्या पार्श्वभूमीवरती देखील असाच एक अनोखा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे बांबूंपासून अतिशय सुंदर आणि आकर्षक अशा राख्या पर्यावरण दक्षता मंच यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत.
माझं नाव भारती रोकडे आणि मी गेली 15 वर्ष पर्यावरण दक्षता मंडळ या संस्थेत काम करते आहे. आता संपूर्ण बांबू केंद्राच्या राख्या ज्या आहेत त्या पूर्णपणे बांबूनी बनवलेल्या आहेत. त्याच्यासाठी बांबूचं मटेरियल वापरलं जातं. कॉटनचा धागा असतो आणि त्याच्यावर लाकडी मणी असतात आणि त्याच्यात एखाद्या झाडाचं बी असतं, जेणेकरून जर त्या मुलांकडनं ती राखी कुठे पडली किंवा हरवली तरी पण त्याच्यातनं एखादं झाड उगवेल ह्या अपेक्षेने ते बी टाकलेलं आहे. आणि मुलांना जेव्हा राख्या करायला सांगतो तेव्हा आम्ही त्यांना सांगतो की ही राखी बांधून झाल्यानंतर त्याच्यातलं बी तुम्ही घरात जाऊन त्याचं एक रोप लावा, म्हणजे त्याचं झाड येईल. तर थोडक्यात म्हणजे पर्यावरणाशी निगडीत असा हा उपक्रम आहे आणि त्यामुळे हा वेगवेगळ्या राख्यांचा उपक्रम आम्ही वेगवेगळ्या शाळांमधनं घेत असतो.
किंमत काय ह्याची आणि कुठे उपलब्ध होणार आहेत या राख्या?
राख्यांची किंमत अगदी स्वस्त आहे. म्हणजे मार्केटच्या प्रमाणे जर तुम्ही पाहायला गेलात, जर ती मार्केटमध्ये तुम्हाला 100 रुपयाची एखादी चांगली थर्माकोल आणि प्लास्टिक किंवा मग चांगल्या रेशमी दोऱ्यांनी बनवलेल्या राख्या असतील तर ह्या फक्त साध्या दोऱ्यांनी आणि बांबूनी केलेल्या राख्या आपल्याला 30 ते 50 रुपयाच्या दरात मिळतात.
प्रामुख्याने या राख्यांमध्ये कोणत्या झाडांच्या बिया असतात?
तुळशीची रोपं आहेत आणि काही वनस्पतींची आहेत, जसे औषधी वनस्पतींची आहेत. म्हणजे असं पर्टिक्युलर एकाच प्रकारचं बी टाकलेलं आहे असं नाही आहे, तर आपल्याला घरात कुंडीत जी झाडं सहज लावता येतील अशी बिया आहेत.
यंदाच्या वर्षी पण नेहमीप्रमाणे आपण संपूर्ण बांबूच्या राख्या, ज्या पर्यावरणाला अजिबात हानी पोचवत नाहीत, अशा राख्या आपण घेऊन आलेलो आहोत. आणि गेली एक 10 ते 12 वर्ष आपण ह्या राख्या घेतो आहे. अमरावती लवादा आपल्याला माहिती असेल, संपूर्ण बांबू केंद्र, तर तिथून आपण या राख्या आणतो. आणि काही वर्षांपासून आपण भालिवलीच्या सेवा विवेक या केंद्रातून बांबूच्या राख्या आणतोय. आणि बांबू, साधा आपला कॉटनचा दोरा आणि एखाद्या झाडाची बी अशा सगळ्या नैसर्गिक वस्तूंपासून या राख्या केलेल्या आहेत. त्यामुळे याच्यातून पर्यावरणाला बिलकुल धोका पोचत नाही आणि चांगल्या प्रकारे ह्या राख्यांना प्रतिसाद आम्हाला मिळतोय. आणि जवळजवळ म्हणजे ठाणे जिल्हा तर आहेच, पण कोकणापर्यंत सुद्धा आपल्या या राख्या गेलेल्या आहेत. आपण त्याचा प्रसार केलेला आहे आणि त्याप्रकारे चांगला प्रतिसाद आपल्याला मिळतोय.
शाळकरी मुलांमध्ये याची कशाप्रकारे जनजागृती केली जाते आणि आतापर्यंत किती शाळांमध्ये याचं मार्गदर्शन केलंय?
जवळजवळ आपलं काम जे आहे पर्यावरण दक्षता मंडळाचं ते गेली 25 वर्ष ठाणे आणि परिसरात चालू आहे. त्यामुळे जवळजवळ 101 शाळा आपल्याशी ठाणे, डोंबिवली, कल्याण, टिटवाळ्यापर्यंत ह्या संपर्कात आहेत. त्यामुळे आपण जो काही प्रकल्प घेऊ हातात तो आपण ह्या शाळांपर्यंत पोचवतो. त्याच मार्फत आपण ह्या राख्यांचे किट हे संपूर्ण बांबू केंद्रातून आणतो आणि 10 रुपये इतक्या अल्प किमतीमध्ये हे किट आपल्याला मिळतात आणि ते आपण शाळा-शाळांमधून घेऊन जातो. तर 1000पर्यंत किट आपण मागवतो आणि शाळांमध्ये जाऊन त्याचा वर्कशॉप घेतो आणि मुलं आपल्या हाताने ती राखी बनवून आपल्या घरी घेऊन जातात.